तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही करायची आता राम कृष्ण हरी तुतारी वाजवा घरो घरी माऊल माझ्या मुलीं माझ्या चिमण्यां तुमचा मला विश्वास आला बारा नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद सुप्रियाताई तुम्हाला माझ उदंड आयुष्य मोठ्या पवार साहेबांना ही उदंड आयुष्य बारामती साठी मोठे साहेब हे रत्न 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 नव हिरा बारामती हुशार आहेत माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका तुम्ही कुणाचा रुपयाही घेऊ नका आपण काय भेटार आहेत का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अंतुले धाब्या जाऊन खाऊ नका येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांनो तिसऱ्या नंबरचं बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या बोलण्यांना धन्यवाद बहादरांनो माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या मला म्हातारीला तळतळा ताल लावू नका आपले आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा